विक्रमगडमधील संगमनगर येथे धरतरी मातेच्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील संगमनगर येथे धरतरी ग्रामोन्नती सेवा संस्था संगमनगर यांनी धरतरी माता मंदिराचा प्राणप्रतिष्ठा उद्घाटन कार्यक्रमासाठी पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी बोलत असताना धरतरी ग्राम उन्नती संघ चांगले उद्दिष्ट ठेवून या भागातील समाजकार्याची सुरुवात केली असल्याबद्दल पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी संस्थेचं कौतुक केलं. तसेच या भागात अनिष्ट रूढी परंपरा मोठ्या प्रमाणामध्ये असल्यानं या माध्यमातून आदिवासी समाजामध्ये जनजागृती करण्याचं मोठं काम ही संस्था करत आहे आणि पुढे देखील असंच काम ही संस्था करत राहील असा विश्वास पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला धर्मभूषण हभप श्री हरिश्चंद्र कुवरा महाराज, या भागातील वैदू भगत, धरतरी ग्रामोन्नती सेवा संस्थेचे अध्यक्ष मधुकर मालकारी, सचिव विजय मेघावली तसेच सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. ठाणे प्रतिनिधी राजेंद्र भगवान भोईर, Times nine marathi.